भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणन आणि संनियंत्रण समिती म्हणजेच media certification and monitoring committee जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली. निवडणूक आचारसंहिता कालावधीमध्ये प्रचारासाठी विविध माध्यमांद्वारे देण्यात येणाऱ्या जाहिरातींचे पूर्व प्रमाणीकरण करणे, एखादी बातमी पेड न्यूज आहे का हे तपासून उचित कारवाई करणे आदी कामे ही समिती करणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हाधिकारी सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली समितीची बैठक अठ्ठावीस मार्च रोजी झाली. या बैठकीस उपजिल्हाधिकारी निवडणूक राहुल पाटील, उपविभागीय अधिकारी तथा समितीचे सदस्य सुधीर पाटील, सायबर विभागाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, जिल्हा सूचना आणि विज्ञान अधिकारी गजानन नकासकर, आकाशवाणीचे केंद्र प्रमुख राजेंद्र दासरी, महेश देशपांडे, समितीचे सदस्य सचिव जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर रवींद्र ठाकूर आदी उपस्थित होते. माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीचे कामकाज T V channel, radio F M, Akashvani, सिनेमागृह, social media तसेच वृत्तपत्रांच्या ई आवृत्तीतील सार्वजनिक ठिकाणी दाखवायच्या दृकश्राव्य म्हणजेच ऑडिओ व्हिज्युअल जाहिरातींसाठी प्रसारणपूर्व प्रमाणपत्र बंधनकारक आहे. त्यासाठी उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज दोन प्रतींमध्ये आवश्यक माहिती भरून समितीकडे सादर करणे आवश्यक आहे. अर्जासोबत दोन सी डी किंवा पेनड्राईव्ह, सी डीमधील गीत, संवाद, घोषणा यांच्या टंकलिखित मजकुरासह दोन प्रती माध्यम कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय, दुसरा मजला, अहमदनगर येथील जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती या कक्षात आणून देणे आवश्यक आहे. राजकीय पक्षांच्या जाहिराती राज्यस्तरावरील समितीकडून प्रमाणित करून दिल्या जातील. मुद्रित माध्यमातील अर्थात प्रिंट media तील जाहिराती मतदानाच्या दिवशी किंवा मतदानाच्या एक दिवस अगोदर प्रकाशित करायची असल्यास जिल्हास्तरीय समितीचे प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.